या ठिकाणी पाहत आहात की गेल्या 2 महिन्यापूर्वी साठेनगर येथील हा लाईटचा पोल रोडवरच्या साईडवरून आपल्याला काढण्यासाठी आपण संबंधित लाईट बोर्डाच्या संबंधित अधिकाऱ्याला आपण निवेदनाद्वारे कळवलं होतं, परंतु पांडे साहेबांनी कुठल्याही प्रकारचे यावर कारवाई केली नाही. या ठिकाणी लाईट बोर्डाचे सर्व कर्मचारी आलेले आहेत. यामध्ये युनिफॉर्मवर एक कर्मचारी आहेत, यांच्यासमोर आपण या ठिकाणी हा व्हिडिओ करत आहोत आणि साहेबांना आपण व्हिडिओच्या माध्यमातून आणि तोंडीही सांगत आहोत की साहेब, या ठिकाणी हा रोड आहे आणि आम्ही ह्या रोडचं धारोळ या ठिकाणी DY साहेबांना गेल्या 2 महिन्यापूर्वी पत्र दिलेलं आहे. तरी साहेब, आपण साहेब या ठिकाणी साहेबांसोबत, साहेब युनिफॉर्मवर आहेत, परंतु साहेबाच्या सेरेटोवर महाराष्ट्र शासन महावितरण हा बिल्ला आहे, परंतु यांना कुठल्याही प्रकारचे नेमप्लेट लावलेले नाही. आणि या ठिकाणी आपण साहेबांना नाव विचारलं होतं, परंतु साहेबांनी आपल्याला नाव सांगितलेलं नाही. चला आपण पांडे साहेबांचं. हा आहे लाईटचा पोल. ह्या गल्लीतून मोठे वाहन जाण्यासाठी खूप मोठी अडचण होत आहे. गेले 2 महिन्यापासून मी होळ येथील इलेक्ट्रिसिटी बोर्डाचे पांडेसाहेब यांच्याकडे वारंवार तक्रार करत आहे की होळेश्वर शाळेच्या पाठीमागे अण्णाभाऊ साठे नगरमध्ये हा लाईटचा पोल हा रोडवर आहे. या ठिकाणी जे नागरिक राहत आहेत या लोकांना इथून आत जड वस्तू किंवा वाहने नेण्यासाठी ह्या रोडवर पोलचा अडथळा होत आहे, अशी मी पांडे साहेबाकडे वारंवार तक्रार करून सुद्धा पांडे साहेबांनी याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. पांडे साहेबांच्या सांगण्यावरून मी 12/6/2024 रोजी हे पत्र धारोळ येथे DY साहेबांना देण्यात आलं. साहेबांना मी याची पोचसुद्धा व्हॉट्सअपद्वारे त्यांना पाठवली व साहेबांना आम्ही वारंवार सांगून सुद्धा पांडे साहेब याकडे कुठलंही लक्ष घेत नाहीत. आपण या ठिकाणी पाहत आहात की हे अर्ज आपण 12/6/2024 रोजी धारोळ येथे दिलेला आहे आणि आत्ताच पांडे साहेबाची टीम या ठिकाणी वसुलीच्या निमित्तानं आली होती. त्यावेळेस आपण पंचनाम्याकरता पांडे साहेबांना बोललात किंवा त्यांच्यासोबत जे अधिकारी आले होते, पदाधिकारी, त्यांना बोललात. या ठिकाणी वसुलीसाठी आलेल्या अधिकाऱ्याकडे कुणाकडेही आयडेंटिटी कार्ड नव्हतं किंवा त्यांच्या युनिफॉर्मला त्यांचं नेमप्लेटही नव्हती. असे ह्या ठिकाणी कुठंतरी टवाळकी करण्यासाठी निघालेत असे वायरमेन गावोगावी फिरत आहेत. आज होळमध्ये फिरत असताना आपण त्यांचं आपण व्हिडिओसुद्धा काढला आहे. या ठिकाणी आपण.